नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. अ, काल जयभीम नगर pawoi या झोपडपट्टी वासियांवर अ, महानगरपालिकेने हातोडा चालवला आणि त्याच घटनेच्या आधारावर अ, लोकांनी अ, पोलिसांवर दगडफेक केला आणि अ, सहा ते सात पोलीस जखमी झालेले आहेत. आणि क- त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये एक अनोळखी व्यक्ती होती ज्यांनी पोलीस युनिफॉर्म घातला नव्हता, अ, डोक्यावर रुमाल होता आणि पायात चप्पल होती आणि ती व्यक्ती सुद्धा पोलीस प्रशासनाची म्हणजे जी लाठी असती ती लाठी घेऊन लोकांवर अत्याचार करताना व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय. आणि ह्याच गोष्टीवर आपण माजी मंत्री अ, आरिफ naseemkhan यांच्याशी आपण चर्चा केली फोनवरून, तर जाणून घेऊया naseemkhan यांचं काय म्हणणं आहे.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
नमस्कार.
पत्रकार केदार बोलतोय सर.
बोला.
अ, काल पवईवर जो अ, ला- लोकांवर लाठीचार्ज झाला, तिथे एक अनोळखी व्यक्ती होती जी युनिफॉर्मवर नव्हती, पायात चप्पल होता आणि डोक्यावर रुमाल होता.
हा.
त्यांनी सुद्धा पोलिसांची लाठी घेऊन अत्याचार केला लोकांवर.
बरोबर.
तर त्या झोपडपट्टी वासियांसंदर्भात आपलं काय म्हणणं आहे सर?
नाही, मी तर सगळ्यावर ज्या अमानवीय दृष्टीने लाठीचार्ज केला पोलिसांनी त्यांच्यावर ॲट्रॉसिटीच्या नियमाप्रमाणे सगळ्यावर आणि मनपावर BMC चे जे अधिकारी आहेत, BMC आणि पोलीस अधिकारी ज्यांनी अमानवीय व्यवहार मागासवर्गीय समाजाच्या त्याच्यावर केलेला आहे त्यांच्या सगळ्यावर ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल झाली पाहिजे आणि त्याला निलंबित केली पाहिजे इमिजिएट सगळ्यांना. मी अशी मागणी कालच केली आहे.
आता सर सर आपण एक मुद्दा चालवला की तुमच्या ज्या इलेक्शन यादीमध्ये त्या लोकांची नावे आहेत, म्हणजे तुम्हाला मागच्या ज्यावेळेस आपण वीस वर्ष आमदार होतात त्यावेळेस त्यांनी इलेक्शन केलेलं आहे, तर मग ते कसे काय अनधिकृत होऊ शकतात?
हो, बरोबर आहे. तो होऊ शकत नाही ना, अधिकृत नाही आहे, नियमबाह्य कारवाई झाली, तो मी कालच बोललो आहे.
मग ही झोपडपट्ट्या झोपडपट्टी हटवण्यामागे कुठल्या बिल्डरचा हात आहे?
ते बिल्डर असेल, राजकीय नेते आहेत, महानगरपालिकाचे खाल अधिकारी आहेत, सगळे हात मिळवणी करून सगळी कारवाई झालेली आहे, लोकांना बेघर करण्यात आलं.
एक शेवटचं सर, आपली काय मागणी असेल?
मागणी आहे ना, माझी मागणी आहे की ताबडतोब त्यांच्या पुनर्वसन तिथे जावं करावं आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर सगळ्यावर ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करावा.
आणि ज्या लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, जे ज्यांनी लो पोलिसांवर दगडफेक केलेली आहे त्यांच्या लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते गुन्हे मागे घेतले पाहिजे का?
नाही, जे काय ते तपासाचा इश्यू आहे त्याची चौकशी करावी. कोणी दगड मारलाय, काय झालाय, काय कसं झालेलं आहे. लोक म्हणतात बाहेरचे लोक होते दगड मारणारे, असे सुद्धा लोकांनी, स्थानिक लोकांनी मला रात्री तक्रार केली आहे. आज कोर्टामध्ये सुद्धा सगळ्यां जे मारहाण झालेला आहे, कोणाचा मेडिकल काल झाला नव्हता, आज आम्ही दोन वकील उभा केला होता. त्या कोर्टानं सांगितलेलं आहे अंधेरी कोर्टामध्ये साकीनाका पोलीस स्टेशनतून हटून आता अंधेरी डिव्हिजनच्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्याला हा प्रकरण चौकशीसाठी दिलेला आहे. अंधेरी कोर्टाच्या ऑर्डर आलेला आहे दुपारी आणि सगळ्यांची कूपर हॉस्पिटलमध्ये सगळ्यांच्या वैद्यकीय तपासणी सुरू आता होत आहे.
ठीक आहे साहेब, खूप खूप धन्यवाद सर. मराठी नेटवर्क न्यूज साठी पत्रकार विजय केदार.